मॅगी अशी बनवतात.
मग
मॅगी तर या कलरचं कधीच नसते.
मॅगी ह्याच कलरची असते, मसाला टाकल्यावरती होते पिवळी.
ते
तुला माहिती आहे का?
ते तर माहिती आहे, पण हे काय आहे?
हा मग मॅगी आहे. हा
मॅगी अशी कधी नसते,
मग कशी असते?
पिवळ्या कलरची.
अरे पिवळ्या कलरची नाही, पाकिट फोडलंय तू मॅगीचं, अशीच असते पांढऱ्या कलरची. मंडळी हे बघा, असं एकदम रसात बुडवून अशी खाण्याची मजा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, तांदळाच्या पिठापासून जसे घावणे बनवतात तसेच कोकणातील अजून एक पारंपरिक पदार्थ म्हणजेच शिरवाळे तांदळाच्या पिठापासून बनवले जातात. तर तेच शिरवाळे आपण आज बनवणार आहोत. म्हणजे मावशी आजी ते शिरवाळे आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर ते शिरवाळे बनवताना फार धमाल येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. आणि मंडळी, मावशी आजी बनवते इथे शिरवाळे. काय बनवते? भाजकी मशेरी. परीला उठव, परीला उठव. आणि मंडळी, परी उठत नाही
आणि झोप रात्री झोपले नाही मी.
का? रात्री
आणि हे लोकांचं जेवण अजून झालं नव्हतं.
जेवण लेट झालं.
मग
अरे यार, काय कशी लोक आहे ती,
काय टाइमपास करत, काय टाइमपास, काय बोलायचं काय.
टाइमपास करत राहतात ना. झोप झोप तू, आठ वाजले, दहा वाजेपर्यंत झोप. हा ती पण लाईट आली. सबस्क्राईब करायला सांग, सबस्क्राईब करायला सांग, लाईक शेअर,
चला ते झोप झोप.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा सांग. Like share subscribe. ते काय करून टाकलंय?
गोळे करून टाकले पिठाचे.
कसलं पीठ?
तांदळाचं.
तांदळाच्या पिठाचे गोळे करून टाकले. आणि त्याच्यात काय टाकलंय? मीठ.
मीठ टाकला.
पीठ आणि मीठ.
हा.
अच्छा. आणि मंडळी पाहू शकता, परी आंघोळी न करता.
आम्ही मॅगी बनवली. तू कशाला उठलीस? आम्ही संपवणार मॅगी.
तुला आवडते का ही मॅगी?
चोरी से चोरी से छुपा छुपा के मैंने चोरी से चोरी से छुपा छुपा के दिन का दिन का सपने सपना एक बनाया.
हम्म
सपने रे सपने रे सपने मेरे हो जाना रे हो जाना रे हो जाना रे.
आवाज. गाणं कसं वाटलं?
मस्त.
अरे मस्त, तू कशाला सांगते, तू विचार लोकांना गाणं कसं वाटलं सांग.
गाणं कसं वाटलं
कमेंट करून सांगा म्हणे.
कमेंट करून सांग.
घाणेरडी आंघोळ नाही काय नाही.
आंघोळ नाही, शी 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 शी, आंघोळ नाही, शी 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 शी
ए आंघोळ मी कधी पण संध्याकाळचीच करते.
शी, गाणेरडी आहे मग तू, शी शी शी.
ए घेऊ नका ना तिला घरात.
संध्याकाळचीच घरात घ्या तिला.
हा घाणेरडी आहे.
आणि मंडळी पाहू शकता, बिना आंघोळीचे बिना ब्रश करता खोबरं खाणारी घाणेरडी. शी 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 शी.
आता मी
आणि हे खोबरं किसून ठेवलंय नारळाच्या रसासाठी.
मॅगी अशी बनवतात.
मग
मॅगी तर या कलरचं कधीच नसते.
मॅगी ह्याच कलरची असते, मसाला टाकल्यावरती होते पिवळी. तुला माहिती आहे का?
ते तर माहिती आहे, पण हे काय आहे?
हा मग मॅगी आहे. हा
मॅगी अशी कधी नसते,
मग कशी असते?
पिवळ्या कलरची.
अरे पिवळ्या कलरची नाही, पाकिट फोडलंय तू मॅगीचं, अशीच असते पांढऱ्या कलरची. मॅगीचं पॅकेट आहे तुझ्याकडे?
मॅगीचं पॅकेट मॅगीच्या मध्ये
अरे तू कधी बनवलंय मॅगी? ते बनवल्यानंतर खायला फक्त असतेच म्हणते मॅगी पिवळी असते म्हणून, मॅगी पांढरीच असते.
हा इलय मी.
ही बघ, ही मॅगीच आहे. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकणार,
काय केलं ना ते मी वैभवला फोन
कुठे इथे मसाला?
मसाला आहे डब्यामध्ये, विचारून राहा तुझ्या मम्मीला.
लावलाय मग. चल मग.
काकाक बाबा मेघाची आणलं इली नाही का मेघा?
हा बघ, आणि पहिल्यांदा हे बघा, या भांडा आहे.
तुझा फोन लागत नव्हता म्हणून ते लावलं.
पहिल्यांदा कसे शेवगे असायचे मावशी, मावशी आजी?
उद्या जायचा होता, जाऊया इथं.
मग सांगता कशा तुका येवता नाही व्हिडिओत, मग सांगता कशा नाकडी.
अरे वैभवची घे रिक्षा, मी भरते
पहिले लाकडी शेवगे असायचे, आता ह्या काय तर नवीन फॅशनेबल असता चकलेचा भांडा, त्याच्यात ना शेवगे काढ, शिरवाळे काढ.
विचार बाबा, तू विचार बाबा, एकदा विचार तरी विचार फक्त माझं नाव सांग, मी बोले
समर्थ अरे सोड पप्पाला, याचा पप्पा आलाय त्याला सोडतच नाही आहे तो.
हा तुका सुट्टी आहे म्हणून मी उद्याचा प्रोग्राम केले होते, म्हणून तुका म्हणून मी तुका फोन केला.
इकडे काय बनवते आजी, काय बनवते आजी, काय बनवते? हे बघ काय बनवते ते, काय बनवते?
अरे तांदळाचं आहे.
आ काय बनवते काय पण ते?
हे तांदूळ आहेत, हे तांदळाचं बनव,
हा आली विचारून आली तू, काय आहे हे?
हे तांदळाचं बनतं आणि ते असतं ना ते मैदा.
तांदूळ आहे. हा
त्याचा पिठाचं बनतो.
काय ते मॅगी?
नाही.
अरे मग हे मॅगीच आहेत,
अरे मैद्याच्या पिठाचे असतात,
तांदळाच्याच पिठाचे असतात. तुझ्या मम्मीला माहित नाही, विचार त्याला. आता मसाला टाकणार त्याच्यामध्ये ती.
आता मगच सारखं बंद करू बघ.
बंद कर, बंद कर. आणि मंडळी पाहू शकता दोन शिरवाळे झाले आहेत. काकी काय बनवताय?
नारळाचा रस
काकी नारळाचा रस बनवताय तिथे.
रस थोडा काढलेला आहे, आता गूळ त्याच्यात टाकायला.
त्यांनी खोबऱ्याचा बघा रस बनवलाय, त्याच्यामध्ये गूळ टाकणार. आणि आपले शिरवाळे बघा इथे रेडी आहेत. आणि मावशी आजीच्या खिडकीमधून दिसणारा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. एकदम टीव्ही लावलेली आहे हे बघा.
हो आयुष्या गावात कुठे पडला तू? तिथे पडला. किती खानका बघ तुला करून घेता रे बघ.
आणि मला आणि हे बघ.
अरे गावात आलाय, मग गावात आलेल्याच्या निशाणी नको?
हा.
नाही पाहिजे.
नाही नाही.
हा.
नाही काय नाही पाहिजे म्हण. हा बोल. होय हा.
होय.
आणि मंडळी आता परी ब्लॉगिंग करते. हा, जा विचार
आजी बघा काय बनवत आहे.
विचार आजीला काय बनवते.
आजी काय बनवतेस?
हा, shevye बनवते.
शेवया बोलायचो, शेवी नाही.
shevye आहेत ती.
आजीला धमकी देते.
समर्थ समर्थ बघ काय करतोस?
आणि म्हण
मंडळी हे बघा दोघी जण हे गो हे करताय. आजी आमची बघा.
तुका पण मार, त्याका पण मार.
जा कर रे, मम्मीच कर.
पाणी
बघा गूळ कशी हे करत आहे.
बोट काढ तिथलं कॅमेरावरच. हा हा, हे बोट इथे कॅमेरावर नाही ठेवायचं. हा इथे ठेव. आता विचार, प्रश्न विचार.
आई तू काय बनवतेस?
मी आता shevye बनवलेत ना, मग त्याच्यासाठी आता रस पाहिजे ना नारळाचा.
हा.
मग नारळाचा रस काढून झालाय, आता त्यात गूळ टाकावं लागेल, वेलची टाकावी लागेल.
हम्म.
मग त्याच्यासाठी गूळ किसून घेते.
हा
खाणार ना?
गूळ दाखव. काय ते आजीला विचार काय बनवते.
आजी काय बनवतेस?
चहा बनवते.
आता या पप्पांची आणि समर्थाची व्हिडिओ स्टार्ट. ये देखो कैसे चल रहा है.
नूडल्स आहेत का? अच्छा, हे चायनीज वाले नूडल्स आहेत तर. अच्छा परी, हे चायनीज मध्ये नूडल्स बनवतात ते आहे हो ना?
ते पण मसाला मसाला घालतो.
अरे
हम्म, पावर चढली आता.
ए मारामारी कर नका बस. समर्थ हे काय आहे? ए समर्थ हे काय आहे? परीला माहित नाही हे नूडल्स आहेत ते.
अरे सगळे सांगते तरी पण.
अरे समर्थ मारू नको.
ए बाबा, ए मार दे ते कोणी बोंबाट.
कशाला मारता तिला? अरे रे बिचारीला मारलं
आता असंच चालू होणार बघ.
म्हणून तिला सांगतो नूडल्स आहेत ते.
पप्पा
समर्थ मारू नको, आता मारू नको. हे काय आहे? नूडल्स?
येस.
येस काय येस, नूडल्स नाही आहेत ते. नाही नूडल्सच आहेत ते, नूडल्सच आहेत, नूडल्सच आहेत ते. परीला माहित नाही. आता आम्ही चायनीज वाल्यांना विकणार आहोत.
मम्मी, मला काय करायचंय?
तुला कुठे कोण काय करायला सांगतंय
खायला येशील का?
काय? <laughs>
हं?
बिचारी मावशाजी बडे मेहनत से पाहू शकता एवढे बनवले तिने, अजून आतमध्ये पण आहेत.
मला माहिती होते चार अधिक
ए चोर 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 चोर, ए चोर चोर.
नाही.
जी तू असले मुंबईला पण बनवतेस.
हो बनवते काकाला केव्हा केव्हा.
आणि दादा काय खातो?
हम्म?
दादा काय खातो?
दादा पण खातो.
सगळ्यांना आवडतं.
हो घालून खायचं.
आणि मंडळी अशा प्रकारे आपले शिरवाळे रेडी आहेत. आता आम्ही मस्तपैकी ते नारळाच्या रसामध्ये बुडवून खाणार आहोत. ही परी आहे ना, ही खूप मस्तीखोर आहे, पाहू शकता तुम्ही. लहानपणी पण मस्तीखोर होती, आता लयच मस्ती करते. मंडळी मस्तपैकी रेडी आहे आपला शिरवाळ्या.
तू देव
सूप, सूप कशा? Chinese soup.
अशा भांडी भरला नक्की
हा सूप सूप.
माझ्या एक नाही घास होत.
आणि हा आहे खजाना, उसाचा रस आहे ते.
उसाचा रस आहे ना, आहे ना.
काय आहे उसाचा रस ना?
काय आहे?
आणि मंडळी कोकण कन्या एक्सप्रेसने गावी आल्या आल्या काय नाश्ता आहे बघा, शिरवाळे आणि परीसाठी न्यूडल्स. मंडळी हे बघा असं एकदम रसात बुडवून अशी खाण्याची मजा.
पण भावाजी आमच्या असा ना जरा तर खायचं.
हम्म.
हा.
हम्म, कसं आहे?
बरे.
बरं बरं आहे,
छान आहे.
समज खाली बस.
छान आहे ना?
खाली बस, समज इथे बस.
सरळ बस, बस बस.
हे घ्या.
ते ना नखरे येतात. बस वाटी काय आहेत?
समज हे घ्या.
रसाची वाटी काय आहे?
हम्म. हम्म. आणि मंडळी, काका आजोबा काय खाताय? हो काका आजोबा, काय खाताय?
होय.
shevye. काय कसे आहेत?
मस्त.
तुम्ही नाही खायत का?
हा.
शिव shevye shevye नाही खायत काय? शिरवाळे
शेवाळ्या.
तुम्हाला आवडतात का?
नाही ना, मी नाही खात.
नाही आवडत तुम्हाला?
मुंबईत बी नाही खात.
अच्छा, हे काका आजोबांना आवडत नाही शिरवाळे.
आवडत मला.
ते सांग बघ.
तुम्हाला काय आवडतं?
पाव.
पाव.
हा.
पाव आवडतात?
पाव पाव.
हा, काका आजोबांना पाव जास्त आवडतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडीओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
धन्यवाद. Bye bye.